सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची सात लाख पाच हजाराची फसवणूक मुलाला आश्रम शाळेत लिपिक पदावर नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवत सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याची तब्बल सात लाख हजार रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली चांदवड शहरातील हमाल व्यापारी कॉलनी येथील नामदेव रुपाला मोहिते वय साठ हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत दोन हजार वीस मध्ये भूषण उर्फ पुरुषोत्तम दिलीपराव देशमुख राहणार आठांबे तालुका कळवण जिल्हा नाशिक यांनी मोहिते यांचा मुलगा राकेश याला नोकरी लावून देण्याचं आश्वासन देत मोठी रक्कम घेतली मात्र आजपर्यंत नोकरी न देता दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ व उडवाउडवीची उत्तर देण्यात आली या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल असून तपास पी एस आय आनंद पठारे करीत आहेत तुमची जी, जी फसवणूक झाल्याच्या संदर्भात तुम्ही तक्रार केली मी कळवण पोलीस ठेचे नेमणुकीस ने ने असताना नांदूर आउटपोस्टला ड्युटी करत होतो भूषण दिलीपराव देशमुख हे पोलीस स्टेशनला तिकडे याय जायचे आठंबे गावात त्यांची संस्था आहे ते यायचे जायचे मग माझी बदली कळवून चांदवड पोलीस स्टेशनला झाली चांदवड पोलीस स्टेशनहून माझी बदली परत नाशिक झाली आणि मी चांदवड गावी राहायला आहे तेव्हा बी होतो आणि आता बी आहे मग माझे मित्र नाना सदगीर व योगेश गवळी यांनी मला फोन केला की भूषण देशमुख याचे आठंबे आश्रम शाळेत लिपिकाची एक जागा खाली आहे म्हणून तुमच्या मुलाला नोकरीला लावून देतो असं त्यांनी सांगितलं त्यावरून मला त्यांनी फोन केला तर मी त्यांना सांगितलं की त्याला घेऊन इथं या त्याप्रमाणे तो चांदवडला आला भूषण देशमुख मला म्हणे तुमच्या मुलाला लिपिक म्हणून माझ्या संस्थेत नोकरी लावून देतो असं म्हणून सहा लाख रुपये द्या म्हटला मी त्याला सांगितलं की आता माझ्याजवळ एवढे पैसे नाही मी आज तुला एक लाख रुपये चेक देतो आणि बाकी टप्प्याटप्प्याने पैसे देतो आणि माझ्या मुलाचं काम करून दे त्याप्रमाणे मी त्याला आठ दोन वीस हजार वीस रोजी एक लाख रुपयाचा चेक दिला त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने त्याच्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाकले आणि नंतर त्याने माझ्याकडून काम करतो करतो सांगता सांगता होतं होतंय म्हणून परत आला चांदवडला आणि मला म्हटला की तुमच्या मुलाची ऑर्डर आता काढून देतो मला मंत्रालयात जायचं आहे माझी फाईल अडकलेली आहे म्हणून मला कॅश पाच लाख रुपये द्या मी त्याला सांगितलं की आपलं सहा लाख रुपयात ठरलेलं आहे तो म्हणे तुमचे पैसे मी करून देईल पण आता पैसे लागतात म्हणून मला मी माझ्या नातेवाईकाकडून पैसे घेऊन गोळा करून त्याला रोख रुपये पाच लाख दिले असे ऐकून सात लाख पाच हजार रुपये दिले मी त्याला वेळोवेळी फोन केले वेळोवेळी माझ्या मित्रांना फोन केले पण तो काही ऑर्डर देत नाही आज करतो उद्या करतो असे टाळाटाळ ताल करायला लागला जेव्हा माझ्या लक्षात आलं की हा आपली फसवणूक करतोय आपल्या कामाबद्दल टाळाटाळ करतो आहे वेळोवेळी आपण फोनवर संपर्क साधले तरी तो उडवाडीचे उत्तर देत होता म्हणून मी चांदोड पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध रीत सर फिर्याद देऊन त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे काय नाव आपलं चांदोड पोलीस स्टेशनला नाव तुमचं माझं नाव नामदेव रुपला मोहिते सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक